पण माननीय मनोजदादांचं मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं जे आंदोलन आहे ते आता त्यांनी जाहीर केलेलं आहे की ते एकोणतीस तारखेला ते मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलन करणार आहेत. आणि मग कुठलंही आंदोलन असलं तर त्या आंदोलनाच्या पूर्वी आंदोलनकर्त्यांच्या बरोबर शासनाच्या वतीनं किंवा विशेषतः माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी हे चर्चा करण्यासाठी जात असतात. त्याप्रमाणे कदाचित माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांचे ओ एस डी हे माननीय मनोजदादांशी चर्चा करायला गेले असतील. आता ओ एस डींची मुख्यमंत्री महोदयांच्या आणि जा मनोजदादांची ह्यांची जी काय चर्चा झाली असेल ते आता थेट ते ओ एस डी माननीय सी एम साहेबांनाच सांगतील. त्यामुळं आता जोपर्यंत अधिकृतपणानं माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं या भेटीमधनं काय निष्पन्न झालं किंवा या भेटीमध्ये काय चर्चा झाली हे माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं जोपर्यंत अधिकृतपणानं सांगितलं जात नाही तोपर्यंत त्यातलं कुणालाच नेमकी काय चर्चा झाली ते समजणार नाही.
अं, कालच मनोज जरांगे पाटलांनी असं एक म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेब हे आर मराठ्यांना आरक्षण देणार होते, मात्र मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं त्यांना देऊन दिलं नाही.
नाही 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 हे बघा, दहा टक्के आरक्षण तर मराठा समाजाला आपण दिलं. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जस्टिस शिंदे समिती आपण नेमली. जस्टिस शिंदे समितीला कुणबी नोंदी शोधण्याचं मोठं काम या ठिकाणी करण्यासाठी आपण त्यांना अधिकार दिले. जवळपास माझ्या माहितीनुसार चाळीस लाखाच्या पुढं कुणबी नोंदी विशेषतः त्या आठ जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातल्या आपण शोधून काढल्या आणि त्या कुणबी नोंदींच्या आधारे ज्यांची वंशावळ लागली, ज्यांची कागदपत्र योग्य होती त्यांना प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी, व्हॅलिडिटीसुद्धा या ठिकाणी आपण दिली. त्यामुळं असं काय म्हणता येणार नाही की माननीय शिंदे साहेबांना द्यायचं होतं पण कुणी देऊ दिलं नाही. माननीय शिंदे साहेबांनी जे जे निर्णय मराठा समाजासाठी घ्यायचे होते आणि जे जे आश्वासन माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना दिलं होतं ते ते आश्वासन ते मुख्यमंत्री असताना त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यातल्या काही बाबी या अत्यंत तांत्रिक होत्या, टेक्निकल होत्या आणि त्याच्यामध्ये कोर्टाचं इंटरव्हेन्शन इंटरव्हेन्शन म्हणजे कोर्टातलं त्याच्या बाब माननीय न्यायालयाचं त्याच्या बाबतीतलं मत हे आवश्यक होतं आणि म्हणून काही गोष्टी राहिल्या, सगळ्याच गोष्टी राहिल्या असं नाही. त्यामुळं बरेचसे प्रश्न हे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मराठा समाजाच्या संदर्भातले माननीय शिंदेसाहेबांनी त्यावेळच्या युती सरकारनं हे सोडवलेले आहेत. काही प्रलंबित प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी आत्तासुद्धा आमची भूमिका आहे या सरकारची, आदरणीय फडणवीस साहेबांच्या, आदरणीय शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारची, की वन टू वन केव्हाही मराठा आंदोलनाच्या संदर्भामध्ये, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी प्रलंबित आहेत, ज्याचं आश्वासन पूर्वी सरकारनं दिलं होतं आणि ते पूर्ण करायचं राहिले, या बाबतीत आणि त्याच्यात काय अडचणी आहेत हे वन टू वन बैठकीमध्ये संबंधित अधिकारी, संबंधित कायदेतज्ञ, संबंधित विधिज्ञ, संबंधित आमचे जे काय सुप्रीम कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये ही बाजू लढवणारे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, त्या या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करायची सरकारची केव्हाही तयारी आहे.